आज हे जे चित्र चित्र आहे हे बोलक चित्र आंबेगाव शिरून नव्हे कोरलेले चित्र आहे एका बाजूला शिवाजी दादा आहे आणि दुसऱ्या बाजूला नामदार साहेब आहे या दोघांनी आंबेगाव शिरून मतदारसंघाचा जो कायापालट केलाय तो, काया के तो आपल्या सर्वांच्या समोर आहे पस्तीस वर्षापूर्वीचा आपले गाव आपला जर आठवून बघितला तर काय परिस्थिती होती प्यायला पाणी नव्हतं गावामध्ये चांगली शिक्षणाची व्यवस्था नव्हती दळणवळणाची साधन नव्हती माणूस आजारी पडला तर पुणे किंवा मुंबईला उपचारासाठी जावं लागायचं आणि तिथे गेलेल्या पेशंटच्या ज्या ठेवाईक आहेत त्यांना रस्त्यावर झोपायला लागायचं मग एकोणीसशे अठ्याऐंशी एकोणनव्वद साली दादा आणि साहेबांनी आपलं सर्व विश्व सोडून ते आपल्या परिसरामध्ये आले आणि परिसराचा संपूर्ण अभ्यास केला आणि मग शेतीला शाश्वत पाणी असेल आपल्या भागामध्ये शैक्षणिक सामर्थ्य कसं निर्माण होईल यासाठी त्यांनी केलेलं काम आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची उभारणी या माध्यमामधून आपल्या संपूर्ण परिसरामध्ये एक वैभव प्राप्त झालं आणि आज हे वैभव प्राप्त होत असताना सहा वर्षापूर्वी आपल्या हृदयाला एक छिद्र पडलं शिरूर लोकसभा मतदारसंघ हा शिवाजी दादाने तळ हाताच्या फोडासारखा जपला परंतु एक तो लबाड कोल्हा आला आणि नाटकी अभिनय करून सारी जनता भुलली आणि शिवाजी दादांसारखा एक लढाऊ बाण्याचा आक्रमक नेता पराभूत झाला दादा जरी पराभूत झाले तरी ते थांबले नाही दा, ते सतत काम करत राहिले पुन्हा विकास कामाचा डोंगर उभा राहिला परंतु पराभव झाला आणि दादा आणि साहेब हे दोन राज्य पातळीवरचे नेते आहेत त्यांनी जर मनात आणलं तर ते कोणत्याही पदावर जाऊ शकतात दादा आज खासदार नाही तरी माडाचे अध्यक्ष राज्यमंत्री म्हणून आज समाजामध्ये फिरतायत तसे मदार साहेबांनी जर ठरवलं असतं तर विधान परिषदवर जाऊ शकले असते राज्यसभेवर जाऊ शकले असते किंवा केंद्रामध्ये आपलं सरकार आहे मंत्री देखील दे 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 होऊ शकले असते परंतु आपल्या आप पाणी प्रश्नांवर ज्यांनी पस्तीस वर्ष आपल्या शिवारामध्ये कुसळ उगवत होती कोंबडं उगवत होत या परिसरामध्ये ऊसाची शेती स्ट्रॉबेरीची शेती केळीची शेती द्राक्षांची शेती फुलवली अशा दोन महान नेत्यांना आज कुठेतरी खाली फिरजू पाहत आहे मी त्यांना आवाहन करतो ही लढाई दादांची वळसे पाटील साहेबांची नाही ही लढाई सर्व शेतकऱ्यांच्या घास मिरवणाऱ्या प्रवृत्तीची प्रवृत्ती लढाई त्यामुळे मी हात जोडून विनंती करतो लोकसभेला चूक केली मी कालही तळेगरच्या सभेमध्ये म्हटलो की तुम्ही परिवर्तन केलं का केलं तुम्हाला काहीतरी बदल पाहिजे होता अरे पण आदिवासी भागामध्ये पाणी नाही तुम्ही म्हणता मग त्या खासदार अमोल कोल्हे सहा वर्ष झाला भगिनीच्या घरात जाऊन दिला नाही मग तुम्ही परिवर्तन करून मिळवलंय काय त्यामुळं कुठल्याही फुलतापांना बळी न पडता माजी नामदार दिलीपरावळसे पाटील साहेबांच्या माध्यमामधून मी तर प्रत्येक सभेत बोलतो की साहेब आता जलसंपदा मंत्री होणार आहेत त्यामुळं आपल्या आंबेडगाव तालुक्यामध्ये जे काही राहिलेले प्रश्न असतील ते साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणे सुटणार आहेत दादा आणि साहेब दा ही जोडी आपल्या पाठीमागे भक्कमपणे त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये घड्याळ समोरील बटन दाबून नामदार साहेबांना विजयी करा आणि या विजयासाठी तालुक्यातील सर्व शिवसैनिक आम्ही वचनबद्ध आहोत एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र